हाय हॅलो, SM क्रिएशनमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर चला, आजची रेसिपी आपण बनवणार आहोत करडीची भाजी कशी बनवायची ते बघूया. इथं मी करडी अशी निवडून घेतलेली आहे. स्वच्छ पाण्याने अशी धुवून घ्यायची, 2-3 पाण्याने अशी मोकळ्या पाण्यात चांगलं 2-3 पाण्याने धुवून काढायची, म्हणजे त्याच्यावर आळ्या वगैरे असतील तर त्या निघून जातात. तर चला, आता ही भाजी कशी बनवायची ते बघूयात. तर याला आपण आता छान अशी बारीक प्रथम कापून घ्यायची. याला स्वच्छ धुवून झाल्यानंतर याला छान अशी बारीक कापून घ्यायची. इथे बघू शकता, अशी छान भाजी आपण असं कापून घेतलेली आहे. करडीची भाजी बघू शकता आपण, भाजी अशी छान आता थोडी शिजवून घेणार आहोत. तर गॅसवर ठेवून घेतलेली आहे. तर इथे बघू शकता, अशी छान आपली भाजी शिजलेली आहे. कळतं की भाजी शिजली की नाही. तर अशी भाजी अशी छान आपली शिजलेली आहे. इथे बघू शकता, अशी जाड एखादी काडी दाबून बघायची, तर अशी शिजली की गॅस बंद करून टाकायचा आहे आणि हे पाणी सगळं निथळून टाकायचं. याला छान अशी पिळून घ्यायची ही भाजी. तर चला, आता याची भाजी कशी बनवायची ते बघूया. याला आपण आता स्वच्छ धुवून अशी शिजवून घेतलेली आहे. आता याच्यानंतर आपण त्याची भाजी बनवू. ते बघू शकता आपण ही भाजी छान अशी शिजवून घेतलेली आहे. नरम अशी छान शिजवून घ्यायची. इथे बघू शकता अशी दबते. तर याला याच्यातलं पाणी गाळून घ्यायचं आहे आणि याला छान अशी पिळून घ्यायची पूर्ण अशी, हे अशा कोरडी करून अशी पिळून घ्यायची भाजी पूर्ण आपण अशी पिळून घेणार आहोत. त्याच्यासाठी आपण इथे 7-8 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. या छान अशा खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायचे आहे. इथे बघू शकता असे छान पिळून घेतलेले आहे आणि नंतर हिला पिळून घेतल्यानंतर अशी मोकळी करून घ्यायची, पूर्ण पूर्ण भाजी अशी मोकळी मोकळी करून घ्यायची. तर चला, आता आपण ही भाजी फोडणी टाकूया. ही भाजी कशी बनवायची ते बघूया. तर मी अशी पिळून याच्यातलं पाणी काढून टाकलेलं आहे आणि अशी मोकळी मोकळी करून घ्यायची छान. इथे बघू शकता या अशा पद्धतीने. तर चला, आता आपण लसूण ठेचून घेऊयात. इथे लसणाच्या पाकळ्या टाकून इथं असं छान ठेचून घेतलेलं आहे. ठेचून घ्यायच्या या पाकळ्या. तर चला, आता ही भाजी बनवण्यासाठी आपण गॅसवर कढई ठेवून घेतलेली आहे. तर कढईमध्ये आपण 2 चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. तर चला, आपण 2 चमचे तेल टाकून घेऊ. तुम्ही अंदाजानुसार टाकू शकता, तेल एक कमी जास्त पण करू शकता. इथे मी 2 चमचे टाकलेले आहेत. हे तेलात परतूनच छान भाजी छान लागते. तर चला, आता आपण तेल तापन झालं की आपण याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकून घेणार आहोत. जिरे छान परतू द्यायचे.
जिरे परतून झाले की आपण असा जाडसर लसूण ठेचून घेतलेला आहे, इथे बघू शकता. हे लसूण टाकून घ्यायचं आहे फोडणीत, त्याला छान असं लाल होऊ द्यायचं. तर इथे बघू शकता आपला लसूण छान असा लाल झालेला आहे. ही भाजी मोकळी करून घ्यायची आणि मीठ टाकून द्यायची. आपण तिखट वरून टाकणार आहोत. याला छान आधी असं परतून घ्यायचं आहे तेलामध्ये या भाजीला. तर चला आता याच्यामध्ये आपण लाल तिखट टाकून घ्यायचं. तुम्ही अंदाजानुसार टाकू शकता. इथं मी 1.5 चमचा टाकते. तिखट टाकल्यानंतर याला छान असं परतून घ्यायचं. तुम्हाला पाहिजे असल्यास त्याच्यामध्ये तुम्ही शेंगदाण्याचं कूट पण टाकू शकता, पण मी टाकणार नाही आहे. आम्हाला ते अशीच आवडते साधी, त्याच्यामुळे. तर अशी ही करडीची भाजी छान तयार होते. ही भाजी तुम्ही पोळीसोबत, भाकरीसोबत खाऊ शकता आणि ही आपल्याला हिवाळ्यामध्ये जास्त भाजी मिळते आणि शरीराला पण ही पौष्टिक असते. तर अशा पद्धतीची तुम्ही करडीची भाजी नक्की करून बघा. तेल असं छान तेलामध्येच परतून घ्यायचं आहे, याच्यात अजिबात पाणी टाकायचं नाही. आपण इथे ही भाजी कोरडी बनवतो आहे. तर चला आता याच्यामध्ये आपण अंदाजे मीठ टाकून घ्यायचं आहे. तर साधारण मी आता इथे 1 चमचा अंदाजानुसार टाकून घ्या. चला आता इथं मी अर्धा चमचा मीठ टाकते. मीठ टाकून झाल्यानंतर याला छान अशी हलवून घ्यायची, पूर्ण भाजी मिक्स करून घ्यायची, म्हणजे आपलं मीठ छान असं मिक्स होतं पूर्ण भाजीमध्ये. अशी ही साधी आणि सोपी भाजी आहे. तुम्ही पाहिजे असलं त्याच्यामध्ये आंबारी मसाला पण टाकू शकता. इथे मी अर्धा चमचा आंबारी मसाला पण टाकते, अर्धा किंवा 1 चमचा. 1 चमचा आंबारी मसाला टाकलेला आहे. तो टाकल्यानंतर पण त्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे पूर्ण. छान अशी कोरडी परतून घ्यायची ह्या अशा पद्धतीने इथे बघू शकता. अशी ही करडीची भाजी साधी आणि सोपी झटपट होणारी आहे. तर आपण पटकन ही डब्यासाठी पण करून देऊ शकतो.
तर झाली आपली करडीची भाजी तयार. इथे बघू शकता. अशा पद्धतीची करडीची भाजी तुम्ही पण नक्की करून बघा. माझी रेसिपी व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.